नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. रात्रीच्या शांततेत जेव्हा संपूर्ण घर गाढ झोपेत असतं तेव्हा तुम्ही एकटेच फिरत असता का? याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तुम्ही सतत का जागे होता? डोळे बंद केल्यानंतर लगेचच बाथरूममध्ये जाण्यासाठी का उठावं लागतं? ही एक साधी सवय आहे की तुमच्या शरीरातील एक लपलेला सिग्नल आहे ज्याकडे तुम्ही नेहमीच दुर्लक्ष करत आला आहात. विचार करा की ही फक्त एक समस्या आहे की एखादा अदृश्य चोर तुमची झोप आणि तुमची मनशांती हळूहळू भंग करत आहे. लोक म्हणतात की झोप ही पुनर्संचयित करणारी आहे, पण जेव्हा तुम्हाला रात्री तीन, चार किंवा पाच वेळा लघवी करण्यासाठी उठावं लागतं तेव्हा तुम्हाला तुमच्या डोळ्यांमध्ये जळजळ, तुमच्या डोक्यात जडपणा जाणवतो, सकाळी तुम्हाला थकवा जाणवतो, तुम्हाला दिवसभर चिडचिड वाटते, कामावर लक्ष केंद्रित करता येत नाही, तुमचं शरीर कमकुवत होऊ लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सर्वोत्तम प्रयत्नानंतरही तुम्हाला रात्रीची पूर्ण झोप मिळत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटते की तुम्ही जास्त पाणी पित आहात किंवा कदाचित थंडीमुळे किंवा इतर काही कारणांमुळे, पण खरंच कारण इतकं सोपं आहे का की तुमची दैनंदिन दिनचर्या, आहार आणि तुमच्या शरीरातील छोटे छोटे संघर्ष या समस्येला कारणीभूत आहे? हा प्रश्न लाखो लोक विचारतात. रात्री वारंवार जागं होणं थांबवण्यासाठी तुम्ही काय करू शकता? अखंड झोप घेण्यासाठी, सकाळी तुमचं मन शांत आणि शरीर ताजंतवानं ठेवण्यासाठी आणि तुमच्यासारखे असंख्य लोक विविध घरगुती उपाय करून सुद्धा पाहतात. कधी ते पाणी कमी करतात, कधी मीठ कमी करतात, कधी औषधे घेतात, कधी काढा पितात, पण परिणाम एकच असतो. तुम्हाला रात्री पुन्हा पुन्हा उठावं लागतं. पण कल्पना करा की जर एके दिवशी तुम्हाला कळलं की तुमच्या स्वयंपाकघरात असं काहीतरी आहे जे तुम्ही जेवण्यापूर्वी फक्त एक चमचा घेतल्यास तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतं, असं संतुलन निर्माण करू शकतं की ते रात्रीची अस्वस्थता दूर करू शकतं. झोप अधिक खोल होईल, वारंवार जागं होण्याची समस्या कमी होईल आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्हाला शरी तुमच्या शरीराला एकाच रात्रीत अनेक दिवसांची विश्रांती मिळाली आहे. जर हे एक चमच्याचे सात समाधान इतकं सोपं, स्वस्त आणि सुरक्षित असतं तर फक्त याबद्दल विचार करणं आशेच्या ठिणगीसारखं आहे, आशेची झलक. पण मोठा प्रश्न असा आहे की ही समस्या अस्तित्वात आहे का? तुमचं शरीर तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे का? तुमच्या आहारामध्ये काही चूक होत आहे का? तुमच्या नसा, मूत्रपिंड किंवा मूत्राशयामध्ये काही किरकोळ समस्या आहेत का? की फक्त तुमचा दिवसभराचा थकवा, ताण आणि आहारातील एक छोटीशी चूक रात्री मोठी समस्या बनत आहे?
कधीकधी आपण असे पदार्थ खातो जे शरीराची उष्णता वाढवतात. आपण पाणी साठवत नाही, आपण वारंवार लघवी करतो. कधीकधी आपल्या मूत्रपिंड रात्री अधिक सक्रिय होतात, ज्यामुळे झोपेवर परिणाम होतो. आणि कधीकधी ही फक्त एक छोटी पचन समस्या असते जी किरकोळ वाटते, पण त्याचा खोलवर परिणाम होतो. जर एखादा नैसर्गिक घटक, इतका साधा पदार्थ ही संपूर्ण समस्या आतून सोडवू शकला तर किती छान होईल. खाण्यापूर्वी फक्त एक चमचा कल्पना करा. कोणतंही औषध नाही, कोणतंही कडू, जड किंवा गुंतागुंतीचा उपाय नाही, फक्त एक चमचा. त्यानंतर तुमचं शरीर रात्री हळूहळू शांत होईल, वारंवार लघवी कमी होईल, तुमची झोप जास्त होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन शांत वाटेल. पण येथे एक खोल मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. हा उपाय जादू नाही, तो चमत्कार नाही. हे शरीरातील नैसर्गिक यंत्रणेसह कार्य करते जे आपल्याला समजत नाही आणि आपण दुर्लक्ष करत राहतो. जेव्हा पचनक्रिया शांत असते, जेव्हा नसा शांत असतात, जेव्हा मूत्राशय अनावश्यक दबावापासून मुक्त असतो, जेव्हा शरीराची ऊर्जा रात्री इकडे तिकडे फिरण्याऐवजी गाढ झोपेकडे निर्देशित केली जाते, तेव्हा शरीर शांत होतं आणि ते हळूहळू नैसर्गिकरित्या कोणत्याही प्रतिकूल परिणामांशिवाय तेच करतं. प्राचीन काळात आपल्या आजोबांनी फक्त एका घरगुती उपायाने असंख्य समस्या कशा बऱ्या केल्या हे तुम्ही ऐकलं असेल. आधुनिक काळात आपण त्या गोष्टी गृहीत धरतो, पण सत्य हे आहे की अनेक नैसर्गिक घटकांचा आपल्या आरोग्यावर खोलवर परिणाम होतो. शरीरात प्रवेश करणारा आणि मूत्राशयाची संवेदनशीलता कमी करणारा हा उपाय रात्रीच्या लघवीची वारंवारता संतुलित करतो आणि गाढ झोपेला प्रोत्साहन देतो. हे सर्व ऐकून तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल, हा उपाय नेमका आहे तरी काय? तो एक चमचा नक्की काय आहे? तो पदार्थ कोणता आहे जो इतक्या सहजपणे इतक्या महत्त्वाच्या समस्येचं निराकरण करू शकतो? पण मी ते स्पष्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला त्याची संपूर्ण व्याप्ती समजून घ्यायची आहे, कारण जोपर्यंत तुम्ही त्यामागील प्रक्रिया समजून घेत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचे परिणाम पूर्णपणे समजून घेऊ शकणार नाही. म्हणून व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा पैलू शोधू. तुमचं शरीर रात्री इतक्या वारंवार लघवीसाठी का उठतं किंवा ती एक छोटीशी गोष्ट कोणती आहे जी दुरुस्त केल्यास ही समस्या निम्म्याने कमी होईल. आता कल्पना करा, रात्रीची वेळ आहे, तुमचं शरीर थकलेलं आहे, तुमचं मन झोपेसाठी तयार आहे, पण तुम्ही बेडवर झोपताच तुमच्या आत थोडीशी अस्वस्थता निर्माण होते. काही क्षणानंतर एक भावना उद्भवते की मला लघवी करायची आहे. तुम्ही उठता, जा, तुमच्या बेडवर परत जा आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला शेवटी झोपेल, पण लवकरच तीच भावना परत येते. प्रश्न असा आहे की याचे कारण काय आहे? तुमचं मूत्राशय खरोखर वारंवार भरतं का, की ते फक्त तुमच्या शरीराकडून आलेले संकेत आहे? सत्य हे आहे की आपल्या मूत्राशयाची सामान्यतः चांगली क्षमता असते. ते अनेक तासांपर्यंत सहजपणे लघवी रोखू शकतं. परंतु जेव्हा तुम्ही रात्री वारंवार जागे होता तेव्हा खरे कारण मूत्राशय लघवीने भरलेलं नसतं.
तर त्याची वाढलेली संवेदनशीलता असते. उदाहरणार्थ, जर कोणी थोड्याशा आवाजाने जागे झाले तर ते एक लघवी करण्यासाठी जाऊ शकतात. हे एका विचारासारखं आहे आणि ते पुन्हा पुन्हा त्याच जागेला स्पर्श करत राहतं. त्याचप्रमाणे मूत्राशय थोडंसं भरलेलं असतं, परंतु मेंदूला वाटतं की ते लगेच निघून जावं आणि ही संवेदनशीलता तुमच्या कल्पनांपेक्षा जास्त घटकांमुळे वाढू शकते. एक प्रमुख कारण म्हणजे ताण. दिवसाचा थकवा, कामाचा ताण, मनाची चिंता हे शरीरातील थोडासा ताण आहे जो नंतर रात्री तुमच्या नसांना उत्तेजित करतो. जेव्हा या नसा उत्तेजित होतात तेव्हा मूत्राशयातील थोडासा द्रव देखील ते भरलेलं वाटतं, म्हणून तुम्ही पुन्हा पुन्हा उठता. हे किती विचित्र आहे याचा विचार करा. समस्या लघवीमध्ये नाही तर मज्जातंतूच्या प्रतिसादामध्ये आहे. आणखी एक घटक म्हणजे पोटाचं पचन. तुम्ही दिवसभर काय खाल्लं, तुम्ही किती खाल्लं, तुम्ही कधी खाल्लं हे थेट ठरवतं की रात्री शरीराचा कोणता भाग अधिक सक्रिय असेल. जर पोटामध्ये गॅस असेल, आम्लता असेल किंवा पूर्णपणे पचलेलं अन्न नसेल तर मूत्राशयावर खालून दबाव येतो. हा दबाव जरी थोडासा असला तरी झोपेच्या वेळी शरीराला अत्यंत संवेदनशील बनवतो, म्हणून ते तुम्हाला उठण्यास भाग पाडतं. मजेशीर गोष्ट म्हणजे बरेच लोक म्हणतात, मी दिवसभर ठीक असतो, रात्री हे का घडतं? कारण रात्री शरीराचं लक्ष बाह्य क्रियाकलापांवर नाही तर अंतर्गत प्रक्रियांवर असतं. तिसरं कारण म्हणजे शरीरातील द्रवपदार्थांचं असंतुलन. काही लोक दिवसभर कमी पाणी पितात आणि संध्याकाळी अचानक जास्त पाणी पितात. शरीर ते हाताळू शकत नाही आणि रात्री लघवी तयार होत राहते. पण खरी समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा शरीरातील मीठ आणि पाण्याचं संतुलन बिघडतं. या परिस्थितीमध्ये मूत्रपिंड रात्री अधिक सक्रिय होतात आणि तुम्हाला वारंवार उठावं लागतं. चौथं कारण म्हणजे काही मसाले. अनेक पदार्थांचा आपल्या शरीरावरती गरम किंवा थंड प्रभाव पडतो. उदाहरणार्थ, काही मसाले रात्री शरीर अधिक सक्रिय करतात, काही गोष्टी लघवी पातळ करतात. जरी मी इंग्रजी शब्द वापरत नाही तरी त्याचा परिणाम असा असतो की मूत्राशय लवकर भरण्याचे संकेत देतो आणि तुमचं शरीर सामान्य रात्रीही या वारंवार प्रतिक्रिया देतं. पण येथे एक खोल मुद्दा आहे. आपल्या सर्वांना वाटतं की शरीर रचनेनुसार कार्य करतं, पण सत्य हे आहे की शरीर संक्रमित पद्धतीने कार्य करतं. जर हे समन्वय बिघडले तर लहान चिन्हे देखील लक्षणीय दिसतात. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही रात्री वारंवार जागे होता तेव्हा शरीराच्या समन्वयामध्ये, विशेषतः पचनसंस्थेमध्ये, नसांमध्ये आणि मूत्राशयामध्ये थोडासा व्यत्यय येतो. आता प्रश्न उद्भवतो, हा व्यत्यय दुरुस्त करता येईल का? आणि जर असेल तर कसा? इथेच कथा मनोरंजक होते, कारण समस्येइतकेच उपायही सोपे आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही ऐकलं आहे की खाण्यापूर्वी फक्त एक चमचा आतून हा समन्वय संतुलित करतो. कसे? जेव्हा अन्न शरीरामध्ये प्रवेश करतं तेव्हा हा विशेष पदार्थ त्याच्यासोबत विरघळतो, पचनक्रिया शांत करतो, गॅस तयार होण्यास प्रतिबंध करतो, आतड्यांना शांत करतो आणि रात्री मूत्रपिंड आणि मूत्राशयावरती दबाव कमी असतो.
हे नसा शांत करतं, मूत्राशयाची संवेदनशीलता कमी करतं आणि रात्री मेंदूला अनावश्यक सिग्नल पाठवणं थांबवतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते पूर्णपणे नैसर्गिक आहे. याचा अर्थ असा की ते घेतल्याने कोणतेही दुष्परिणाम होत नाही. उलट हळूहळू तुमचं पचन सुधारतं, लघवीचा प्रवाह संतुलित होतो, झोप खोल होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्री जागं होण्याची समस्या कमी होते. रात्री एकदाही जागं न झाल्यास किती आराम मिळेल याची कल्पना करा. सकाळी उठल्यावर तुम्हाला पुरेशी झोप झाल्यासारखं वाटतं. जेव्हा तुमचा चेहरा ताजा दिसतो तेव्हा तुमचं मन हलकं वाटतं आणि तुमचं शरीर दिवसभर उत्साही राहतं. हे सर्व शक्य आहे, पण हे करण्यासाठी प्रथम आतून समस्या कुठून येते हे समजून घेणं आवश्यक आहे. आता तुम्हाला समजलं आहे की रात्री वारंवार लघवी होणं हे एक लक्षण आहे, आजार नाही. पुढील व्हिडिओमध्ये हे लक्षण कोणत्या प्रकारची लक्षणे दर्शवतं, एक चमचा उपाय त्यावर कसा नियंत्रित करू शकतो हे स्पष्ट केलं जाणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जायचं आहे. आपण हा उपाय घेतल्यानंतर शरीरामध्ये होणारे बदल आणि ते इतके प्रभावी का आहे याचा उल्लेख आपण करूया. तर बघा, हा अचानक बदल नाही आहे, तर एक मंद, खोल आणि नैसर्गिक बदल आहे जो शरीराच्या विस्कळीत लयींना संतुलित करतो, जो तुम्हाला महिने किंवा वर्षे जाणवला नसेल. बदलणारी पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या पोटाची शांतता. दिवसभराच्या ताणामुळे, खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे आणि उशिरा जेवल्यामुळे पोटात निर्माण होणारा गॅस, आम्लता आणि जडपणा हळूहळू कमी होतो. या पदार्थात नैसर्गिक घटक असतात जे पचनसंस्थेला आराम देतात. जेव्हा पोट शांत होतं तेव्हा खालून मूत्राशयावरती पडणारा थोडासा दबाव देखील कमी होऊ शकतो. हा दबाव जरी लहान असला तरी रात्री जेव्हा तुमचं शरीर अस्वस्थ असतं तेव्हा तुम्हाला वारंवार उठण्यास भाग पाडतं. पोट शांत करणं ही झोपेची पहिली पायरी आहे. दुसरा मोठा बदल नसांमध्ये दिसून येतो. अनेक लोकांना नसा मूत्राशयाशी कशा जोडल्या जाऊ शकतात हे समजत नाही, पण सत्य हे आहे की तुमच्या नसा मेंदूला सिग्नल पाठवतात, आता उठा आणि आत जा. जर नसा थोड्याशा अस्वस्थ, ताणलेल्या किंवा उत्साहित असतील तर त्या प्रत्येक लहान हालचालीला मोठे करतात आणि मेंदूला संदेश पाठवतात. तथापि हा खास उपाय या नसांना हळुवारपणे शांत करतो. जेव्हा नसा शांत होतात, शरीर रात्री अनावश्यक सिग्नल पाठवणं थांबवतं. म्हणूनच जे लोक रात्री पाच वेळा जागे होत असत त्यांना असं आढळतं की त्यांना काही दिवसांतून एकदाच जागं होण्याची आवश्यकता असते. नंतर काही काळानंतर तेही घडत नाही. तिसरा बदल मूत्रपिंडाच्या कार्याशी संबंधित आहे. मूत्रपिंड आपल्या शरीरातून पाणी काढून टाकतात. तथापि त्यांचं एक नैसर्गिक चक्र आहे. ते दिवसा अधिक सक्रिय असतात आणि रात्री कमी सक्रिय असतात. तथापि जेव्हा शरीरातील पाणी आणि मिठाचं संतुलन बिघडतं तेव्हा मूत्रपिंड रात्री देखील सक्रिय राहतं. याचा अर्थ असा की रात्री लघवी तयार होत राहते आणि तुम्ही उठत राहता. हा उपाय शरीरातील द्रव संतुलन सुधारतो आणि मूत्रपिंडांना सिग्नल देतो की रात्र ही श्रमाची नाही तर विश्रांतीची वेळ आहे.
जेव्हा मूत्रपिंड मंदावतात तेव्हा लघवीचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी होतं. चौथा बदल मानसिक शांतीशी संबंधित आहे. हे विचित्र वाटू शकतं, झोप आणि मूत्राशय खोलवर जोडलेले असतात. जेव्हा मन शांत असतं आणि ताण कमी होतो तेव्हा शरीराची संवेदनशीलता कमी होते. लहान सिग्नल देखील मेंदूपर्यंत पोहोचत नाहीत. या पदार्थांची रचना केवळ पचनास मदत करत नाही तर मानसिक ताण देखील कमी करते. हे शरीरामध्ये सौम्य उबदारपणा आणि आराम निर्माण करते. रात्री मनाला शांती देते. त्यानंतर पाचवं परिवर्तन येतं, झोप. हे परिवर्तन सर्वात सुंदर आहे. शरीरात सुसंवाद सुरू होतात, झोप अधिक खोल होते. तुम्ही झोपून झोपता आणि न झुकता झोपी जाता. तुम्हाला असं वाटतं की झोप आता खंडित होत नाही तर पूर्ण होते. सकाळी उठल्यावर तुमचा चेहरा हलका वाटतो, तुमच्या डोळ्यांमध्ये जळजळ कमी होते आणि तुमचं शरीर जड नसून ऊर्जावान आणि ताजंतवानं वाटतं. बरेच लोक नोंदवतात की हा उपाय घेतल्यानंतर सकाळी त्यांचं पोट स्वच्छ वाटतं, त्यांची भूक संतुलित होते आणि त्यांचं शरीर दिवसभर हलकं वाटतं. कारण रात्रीचा पूर्ण झोप शरीराला दिवसभर चांगलं कार्य करण्यास अनुमती देते. जितकी खोल झोप तितकं शरीर निरोगी असतं. या चमच्याचा परिणाम तात्काळ चमत्कार म्हणून दिसून येत नाही, तर हळूहळू त्याच्या नैसर्गिक स्थितीमध्ये परत येतो. काही लोकांना तिसऱ्या दिवसापर्यंत फरक जाणवतो, काहींना सातव्या दिवसांपर्यंत. प्रत्येकाला रात्रीच्या जागरणाच्या संख्येत घट जाणवते आणि ही अंतिम हाच अंतिम आराम आहे. बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या अनेक उपायांसह औषध, सिरप आणि काढे हे इतके खास का आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण ते समस्येला दब दाबत नाही तर त्याच्या मूळ कारणाला शांत करतं. औषधे नसा शांत करतात, परंतु हे पदार्थ नसा संतुलित करतं. काढे शरीराला उबदार करतात, परंतु हे ते शरीरामध्ये संतुलन निर्माण करतात आणि औषधांप्रमाणे त्यांचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. आतापर्यंत तुम्हाला रात्रीच्या वेळी जागरणाची समस्या समजली आहे, ते का होते आणि हे विशेष पदार्थ शरीरामध्ये कोणते बदल घडवून आणतात. आता फक्त एकच गोष्ट उरली आहे. जेवणापूर्वी फक्त एक चमचा घेतल्याने इतका बदल घडवून आणणारा तो आश्चर्यकारक नैसर्गिक पदार्थ कोणता आहे? तुम्हाला पुढच्या भागामध्ये उत्तर मिळणार आहे, जिथे मी त्याचे परिणाम वाढवण्यासाठी आणि ते योग्यरित्या कसं घ्यावं हे स्पष्ट करेन. आता तुम्ही गेल्या तीन भागांपासून वाट पाहत असलेले रहस्य उलगडण्याची वेळ आली आहे. तो एक चमचा काय आहे? कोणता नैसर्गिक घटक शरीराला शांत करतो? ते पचन सुधारतं, ते नसा शांत करतं, संतुलित करतं, ते मूत्रपिंडाचं कार्य नियंत्रित करतं आणि रात्रीच्या वेळी वारंवार जागं होणं कमी करण्यास सुद्धा मदत करतं. तुमच्यासारख्या लाखो लोकांसाठी जे रात्रभर जागे राहतात, ज्यांची झोप अपूर्ण असते, ज्यांचा दिवस थकव्याने सुरू होतो, हा एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे.
एक क्षण तुम्ही विचार करा, प्राचीन काळात जेव्हा औषधं, मोठी रुग्णालये किंवा मग गुंतागुंतीच्या प्रक्रिया नव्हत्या, तेव्हाही लोक निरोगी राहिले. त्यांच्या शरीराची लय नैसर्गिक घटकांनी राखली जात असे. अन्न हे औषध आहे आणि म्हणूनच थोडंसं असंतुलन झाल्यासही त्यांना त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये आढळणाऱ्या घटकांमुळे आराम मिळत असे. हा विचार आपल्याला सांगतो की शरीराला बरं करण्यासाठी नेहमीच मोठ्या किंवा महागड्या गोष्टींची आवश्यकता नसते, तर योग्य वेळी योग्य गोष्ट आवश्यक असते. तर तो घटक ज्याची तुम्ही वाट पाहत आहात तो एक चमचा म्हणजे ओवा पावडर. हो, प्रत्येक स्वयंपाकघरात आढळणारी तीच साधी ओवा पावडर, पण लोक त्याची प्रभावितता पूर्णपणे समजून घेऊ शकत नाही. ओव्यामध्ये एक नैसर्गिक उबदारपणा, पचनशक्ती आणि शुद्धता आहे, जी शरीराच्या आव्हानांना हळुवारपणे शांत करते. ते केवळ पचन सुधारत नाही, तर रात्रीच्या चांगल्या झोपेसाठी आवश्यक देखील आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ओवा खरोखरच इतका प्रभावी असू शकतो का? तर उत्तर हो आहे, कारण त्याचे आश्चर्यकारक गुणधर्म तीन पातळ्यांवर वारंवार लघवी करण्यावर परिणाम करतात. पहिलं, ते पोट शांत करतं. ओवा गॅस, जडपणा, आम्लता आणि रात्री मूत्राशयाला त्रास देणारे सर्व लहान दाब दूर करतं. पोट हलकं असताना मूत्राशय दाबापासून मुक्त होतं, ज्यामुळे वारंवार जाग येणं टाळलं जातं. दुसरं, ते नसा संतुलित करतं. ओवा शरीराच्या सूक्ष्म नसा हळुवारपणे शांत करतं. त्याचा नैसर्गिक सुगंध आणि औषधी गुणधर्म रात्री शरीराची उत्तेजना कमी करतात. परिणामी मेंदू अनावश्यक सिग्नल पाठवणं थांबवतो, ज्यामुळे तुम्हाला जास्त वेळ खोल झोप येते. तिसरं म्हणजे ते द्रव संतुलन पुनर्संचयित करतं. ओवा शरीराला मूत्रपिंडावर अनावश्यक ताण देण्यापासून रोखतं आणि रात्री त्याची क्रिया मंदावते. हे लघवीचं उत्पादन सामान्य करतं आणि तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटण्याससुद्धा मदत करतं. तुम्हाला वारंवार उठण्याची गरज नाही. आता प्रश्न आहे तो कसा घ्यावा आणि तो सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्हाला फक्त जेवणाच्या दहा मिनिटे आधी फक्त एक चमचा ओवा पावडर घ्यायची आहे. ते थेट किंवा कोमट पाण्यासोबत सेवन केलं जाऊ शकतं, पण लक्षात ठेवा, जेवणापूर्वी घेतल्यास ते सर्वात प्रभावी आहे, कारण ते तुमच्या पचन संस्थेला संतुलित करतं आणि संपूर्ण प्रक्रियेला रात्री शा रात्रीसाठी शांत करतं. पहिल्याच दिवशी तुम्हाला थोडा बदल जाणवेल. तीन दिवसांमध्ये तुमचं पोट हलकं वाटेल. सात दिवसांमध्ये तुम्ही कमी वेळा जागे होऊ लागाल आणि हळूहळू तुमचं तुम्हाला तुमच्या रात्री शांत, तुमची झोप खोल आणि तुमचं मन शांत झाल्याचं दिसून येईल. ओवा पावडर जादू नाही, ती एक नैसर्गिक शक्ती आहे जी शरीराला सुसंवाद साधते. ते एका चिठ्ठीतल्या थोड्याशा अस्थिर दोरीसारखं काम करते. ते त्याच्या योग्य जागी परत आणते, संपूर्ण धून सुंदर बनवते.
तुमचं शरीर त्या धूनसारखं आहे. वारंवार लघवी झाल्यामुळे एकच दोरी संतुलन बिघडतं आणि हे एक चमचा ओवा पावडर ते त्याच्या योग्य धूनमध्ये परत आणतं. आता एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, जर तुम्ही नियमितपणे आणि योग्यरित्या हे उपाय घेतले तर ते उत्तम प्रकारे काम करेल. घाई नाही, अस्थिरता नाही, अधीरता नाही. हळूहळू त्याच्या नैसर्गिक पद्धतीने ते तुमच्या समस्या सोडवेल आणि तुम्हाला रात्रीची गाढ झोप देईल. आता अशी रात्री कल्पना करा की जेव्हा तुम्ही एकदाही न उठता झोपी जाता. अशी सकाळ जेव्हा तुम्ही डोळे उघडतात हलके वाटतं. असा दिवस जेव्हा तुमचं शरीर ताजंतवानं, ऊर्जेने भरलेलं असतं आणि तुम्ही हसत उठता. हे सर्व फक्त एका साध्या, खऱ्या आणि नैसर्गिक पायरीने शक्य आहे. जेवणापूर्वी फक्त एक चमचा ओवा. आणि शेवटी तुम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की निसर्गाकडे प्रत्येक समस्येवर उपाय आहे. आपण ते योग्य पद्धतीने योग्य वेळी स्वीकारले पाहिजे. जेव्हा आपण असे करतो तेव्हा केवळ झोप सुधारत नाही तर शरीर आणि मन दोन्ही पुन्हा संतुलित होतात. प्रत्येक रात्र शांत हो, तुमची झोप गाढ हो आणि फक्त हे लक्षात ठेवा की वारंवार जागृत होण्याचा उपाय तुमच्या स्वयंपाकघरातच आहे. जेवणापूर्वी फक्त एक चमचा ओवा पावडर. धन्यवाद.